नमस्कार मित्रांनो, मागील काही दिवसांपासून अनेक मराठी कलाकारांचं नवीन घर घेण्याचं स्वप्न पूर्ण झालं आहे. अशातच आता आणखीन एका मराठी अभिनेत्रीने नव्या घरामध्ये गृहप्रवेश केला आहे. देवो के देव महादेव, सिया के राम, देवयानी यासारख्या अनेक गाजलेल्या मराठी आणि हिंदी मालिकांमधून लोकप्रिय झालेल्या अभिनेत्री भाग्यश्री मोटेने दिवाळीच्या शुभमुहूर्तावर हक्काचं घर घेतलं आहे. सोशल मीडियावर आपल्या नव्या घरातील गृहप्रवेशाचे फोटो शेअर करत अभिनेत्रीने ही आनंदाची बातमी सर्वांना सांगितली आहे. भाग्यश्रीने मायानगरी मुंबईमध्ये नवीन घर घेतलं आहे. तिच्या नवीन घराच्या गृहप्रवेशाचे फोटोही तिने इंस्टाग्रामवर शेअर केले आहेत. सुमारे चौदा वर्षापूर्वी मी मुंबईमध्ये येणं जाणं सुरू केलं. त्यावेळी राहायला जागा नसल्या कारणाने एका दिवसात येऊन ऑडिशन देऊन भेटीगाठी करून पुन्हा पुण्याला परत जावं लागायचं आणि आजचा दिवस आहे या स्वप्ननगरीच्या शहरात माझा हक्काचा घर झालाय, अशा भावना भाग्यश्रीने कॅप्शनमध्ये व्यक्त केल्या आहेत. त्यामुळे भाग्यश्री मोटेला नवीन घरासाठी चाहते तसेच कलाकार शुभेच्छा देत आहेत.